आज आपण बनवणार आहोत मुगाची डाळ. मुगाची डाळ बनवण्यासाठी मी इथे कुकर ठेवला आहे आणि त्याच्यात पाणी टाकून घेणार आहे. पहिले पण मी डाळीचा व्हिडिओ बनवला होता, तर ती डाळ मी लाल मसाल्यामध्ये बनवली होती. आज मी हिरवी मिरचीची डाळ कशी बनवायची हे आज सांगणार आहे. इकडे एक कटोरं घेतलं आहे, मी डाळ घेतली आहे. आता ती डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यात टाकून मी कुकरला झाकण लावून घेणार आहे. आणि याला 2-3 शिट्ट्या उकळून घेणार आहे. इकडे ह्या मिरच्या घेतल्या आहे, आता याला कट करून घेणार आहे. नंतर लसूण घेतला आहे, तो मी आता कुटून घेणार आहे. लसणामध्ये थोडं जिरं टाकणार आहे आणि मी ते कुटून घेणार आहे. इकडे आपण भात करून घेऊया. इकडे मी पाणी पातेलं ठेवलं आहे, आता त्यात पाणी टाकून घेणार आहे. आता त्यात मी मीठ टाकून घेणार आहे. हे पाणी उकळू येऊ देणार आहे. आता हे तांदूळ मी धुवून टाकणार आहे. इकडे पाणी उकळत आले, आता मी तांदूळ धुवून टाकणार आहे. आता हे पाणी उकळू आलं आहे, त्याला फेस आलेला आहे, तर आपण तो काढ. हे बघा, हा फेस काढून घ्यायचा आहे. आता आपण तो फेस काढलेला आहे. आता त्याच्यात तेल टाकून घेऊया थोडंसं, म्हणजे भात मोकळा येतो. आता इकडे कढई तापत ठेवली आहे. मग अशी कुकरला लावून मी डाळ शिजून घेतली आहे. आता मी फोडणी देणार आहे. इकडे कढई तापलेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकणार आहे. त्यानंतर ह्या मिरच्या कट केलेल्या होत्या त्या मी चांगल्या परतून घेणार आहे. इकडे आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी आहे, मोहरी टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर जिरं आणि लसूण कुटलेला होता तो टाकून घेऊया. थोडासा हिंग.
थोडी हळद, थोडासा लाल मसाला, याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं परतलं आहे. आपण आता ही डाळ शिजवलेली ती यात टाकून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मस्त 5-10 मिनटं उकळी येऊ देऊया. आता इकडे मस्त भात होत आलेला आहे. हे बघा, मस्त कसा नरम भात झालेला आहे. आता इकडे डाळीला उकळी आलेली आहे. तर आता ही डाळ तयार आहे गरमागरम. आता ही डाळ झालेली आहे, तर आपण एका वाटीत काढून घेऊया. आता ही गरमागरम डाळ आणि भात गरमागरम तयार आहे. तर आवडलं असेल रेसिपी तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा, गरमागरम गरमागरम डाळ भात तयार आहे.